नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची महाराष्ट्रात पुन्हा ताकद वाढताना दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र नक्की लिहा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण गेल्या तीन वर्षापूर्वी जे फोडाफोडीचं राजकारण बघितलं आणि या राजकारणातून आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत कोणीही राहणार नाही अशी ज्यांना शंका आणि पूर्वविश्वास वाटत होता त्या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटासाठी ही चांगलीच एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे एक नाव घेतल्याशिवाय कोणत्याही राजकारणाचं सध्या तरी राजकारण पुढे जाताना दिसत नाही असं वारंवार राजकीय चर्चा वर्तुळामध्ये रंगत आहे. भारतीय जनता पक्षाचे ज्या जिल्ह्यामध्ये चांगली पकड आहे, ज्यामध्ये शिंदेची जास्त पकड आहेत आणि चार दोन मंत्री खासदार आणि तब्बल आठ आमदार हे उद्धव ठाकरेंच्या विरोधात असताना सुद्धा ठाकरेंनी कशा प्रकारे बाजी मारलेली आहेत. ठाकरे यांच्या गटाच्या गनिमी काव्यामुळे महायुतीच्या संबंधित सर्व दिग्गजांचा निभाव लागलेला नाहीत आणि याचमुळे ठाकरे गटाने ठाकरेंच्या सेनेने महायुतीला चांगलाच शह देण्याचा कार्यक्रम केला आहे. एका वर्षासाठी मिळाली असताना संधी दोन वर्षे उलटले तरी राजीनामा देणाऱ्या महाविकास आघाडीच्या बाजार समिती सभापती विरोधात महायुतीचे चौदा संचालकांनी नुकत्याच या ठिकाणी अविश्वास ठराव आणला. मात्र या ठिकाणी प्रत्यक्षात सभापती पद आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे यश आले. या ठिकाणी आलेला आहे जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय महत्त्वाच्या या निवडणुकीच्या दृष्टीने पाहिलं जात आहे. या ठिकाणी सभापती कोण होणार, उपसभापती कोण होणार, महायुतीची सर्व तयारी केली होती. मात्र ऐनवेळेस सभापती पदासाठी या ठिकाणी निवडणुकामध्ये सतरापैकी तब्बल पंधरा संचालकांनी ठाकरे गटाचे आणि ठाकरेंचे सेनेचे उमेदवार सुनील महाजन यांना मत दिल्यामुळे या ठिकाणी महायुतीच्या मनसुब्यावरती चांगलंच पाणी फिरलेलं आहे. या ठिकाणी पंधरा जण ज्या संचालकाने मतदान दिलेलं आहे ते सुनील महाजन यांचे अतिशय विश्वासू जवळचे आहेत. ज्या महायुतीने गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती कोणाच्या ताब्यात जाणार, कोण सभापती करायचा, कोण उपसभापती करायचा हे सर्व काही ठरलेलं असताना या ठिकाणी महाजन जे सुनील महाजन आहेत ठाकरेंच्या सेनेचे यांनी बाजी मारली आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.